श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आत्ता वाजलेत संध्याकाळचे 6. मी आता गोरेगावला निघते. गोरेगावला आज जायचे आईकडे, कारण की आईने गावावरून खूप सारे आंबे, फणस सगळं आणलेलं आहे, ते घेऊन यायचं आहे. तर मित्रांनो, मी आजच्या ब्लॉगची सुरुवात माझ्या office पासूनच करते. तर आता रेल्वे स्टेशनला पोचली आहे. पटापट तिकीट काढते. चला तर मग निघूया. भाई, ट्रेन आ गई. चला चला, ट्रेन आली. और आज का ट्रेन देख, पूरा खाली है. पहिल्यांदा लिफ्टची वाट नाही बघायला लागली, लगेच लिफ्ट मिळाली. 2 2 22. दोरी घेतली आहे बॉक्स बांधायला. पटापट आता जाते, कारण घरी वीर पण वाट बघतोय. Welcome, welcome. तर गावची भेट तयार आहे. इथे बघा, आई इकडे बॉक्स पॅक करते. घट्ट बांधलेस ना? चल, tata, bye bye, bye bye. हो, करते.
आणि त्याला हे कर. इथूनच का रिक्षा खाली गेल्यावर?
इथून भेटायला तर पाहिजे रिक्षा. फायनली आता मला रिक्षा मिळाली. मी आता निघाली मीरा रोडला. आज तसं ट्रॅफिक पण जास्त नाही आहे, पोचेन लवकरच. आईकडून आंबे घेऊन यायला खूप उशीर झाला. आता जेवलो थोडंसं, आता लॉंग ड्राईव्हसाठी चाललोय. लॉंग ड्राईव्ह करून येतो. वीरू, हॅलो, काय खायला जातेस? एक faluda, faluda, faluda. Uncle.
Masti जा.
अशा प्रकारे आता faluda खाऊन झालेलं आहे, आता चाललो घरी. तर पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, Tata.
bye bye.